तर मित्रांनो पेंड खाऊन बघूया कशी लागते ते. कसा.
ना
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, सकाळी सकाळी बागेत गेलेलो आणि आता घरी चाललो आहे. आज आम्ही जाणार आहोत खोबऱ्याचं तेल काढायला. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं जे आम्ही सुके नारळ फोडले तर ते तेलासाठी कसे तयार केले जातात ते आपण बघितलं. तर आज आपण चाललो आहे खोबऱ्याचं तेल काढायला. विरणवरती आपण जाणार आहोत, आपल्या जवळचा बाजार. तर तिकडे एक घाणा आहे, तर तिकडे जाऊन आपण तेल काढणार आहोत. तर सुक्या नारळांपासून तेल कसं काढतात ते आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर आता मी घरी पोहोचलो आहे आणि इकडे आईची तयारी झाल्याच जमा आहे झाला.
हम्म.
तर इकडे कॅन आहेत एवढे मोठे.
मग
किती किलो आपला
तर मापल्याशिवाय समजत कसं किती ते.
मोजूक नाही हो, तरी पण वीस किलोपेक्षा जास्तच होईल, वीस तीस.
का
जाऊन बघूया चला. तर मित्रांनो हे बघा, हे खोबरं आहे. म्हणजे या दोन पिशव्यांमध्ये चांगलं खोबरं आहे आणि या पिशवीमध्ये थोडं खवट खोबरं आहे. तर हे सगळं घेतलं आहे आम्ही. इकडे कॅन आहेत. तर हे किती किलो खोबरं होतं ते आपण पुढे जाऊन बघणार आहोत, कारण आम्ही मापलं नाही आहे. आणि याच्यामधून किती लिटर तेल निघतं ते पण आपण बघणार आहोत. तर सिंबाला इकडे गरम होतंय म्हणून मातीत लोळतोय. काय केलं या शा, ह्या काय घाण लावलंस, आता आंघोळ करू होई. चल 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 चल. तर चला आता आम्ही निघतोय. तर आज आपण रिक्षाने जाणार आहोत. आपला मित्र आहे इकडे प्रवीण, तर आपल्यासोबत आई आहे आणि समिता वहिनी पण आहे.
दामा मी घेऊन जायचं रे.
तर चला आता आम्ही निघतोय, पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो.
टाकायचं.
तर आता आम्ही विरणवरती पोचलोय. समोर दिसतोय तो घाणा आहे. तर अजून ते आले नाही आहेत घाण्यावरती, तर आम्ही पिशव्या उतरून घेतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो. तर आता आम्ही पोचलोय बाबू वाडकर यांच्या घाण्यावरती आणि इकडे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या गिरणी आहेत. तर आता आम्ही आमचं खोबरं मापून घेतो, बघूया किती आहे ते. ही पहिली पिशवी आता आम्ही ठेवली आहे आणि तेवीस किलो आहे.
लागणार नाही ना त्याला.
तर आता तिन्ही पिशव्या ठेवल्या आहेत आणि आता बघूया टोटल किती आहे. त्रेपन्न पॉईंट सात म्हणजे जवळजवळ चोपन्न किलो आहे. तर याचं किती तेल निघतं ते आपण पुढे बघूया. तर मित्रांनो, हा एक घाणा आहे आणि याच्यावरती भुईमुगाच्या शेंगांचं तेल काढलं जातं.
नाही ना, पण ते तकडे कमी कमीच देतात, पन्नास पन्नास विकतो त्यांच्या ह्याच्या आमच्या.
इकडे शेंगा आल्या आहेत तेल काढण्यासाठी, तर ते पण आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता आहोत बाबू वाडकर यांच्या घाण्यावरती, विरणवरती, आणि इकडे त्यांच्या मिसेस आहेत. तर आपण आज तेल लावण्यासाठी आलो आहे, खोबऱ्याचं तेल काढण्यासाठी आलो आहे. तर यांच्याकडून थोडी माहिती घेऊया. तर या मशीनवर आपण तेल लावणार आहोत ना?
हा, याच्यावर घाण्या हे करतात, शेंगे लावतात आणि खोबऱ्या खोबरं लावतात, तीळ लावतात आणि सूर्यफूल असतं.
शेंग्याचं पण येतं का? हां हां. आणि तुमच्या इकडे हां आणि तुमच्या इकडे काय काय केलं जातं, कशाचं तेल वगैरे?
अ, हा हे आहे मशीन, तिथे त्या बाजूला घाणा आहे तेलाचा, अ, भाताची आहे आणि दोन दळणाची आहेत.
हां, अच्छा.
हां.
आणि एक किलो खोबरं लावण्यासाठी किती चार्ज लागतो, म्हणजे कसं लावता तुम्ही?
अ, किलोवरच लावतो. किलो आमचा खोबरं दहा रुपये किलो लावतो आम्ही.
हां. आणि एक किलो खोबऱ्यापासून किती तेल येतं तरी पण?
आणि तरी तेल जास्त म्हणजे खोबरं जसं आहे तसं तेल येतं.
सुकवण्यावर आहे ना?
पण नॉर्मल चांगलं खोबरं असेल तर एक साठ टक्के तेल येतं.
ओके. हां हां
लिटरला पाऊण किलोला पाऊण लिटरच्या पेक्षा थोडं कमी होईल.
हां.
एवढं पाऊण लिटर येत नाही जास्त करून, कारण खोबऱ्याचं कसं हे असतं त्याप्रमाणे तेल येतं.
अच्छा.
खोबरं जर व्यवस्थित चांगलं असेल तर चांगलं तेल येतं.
आणि तुमचं नाव कसं?
माझं नाव शमिका वाडकर.
ओके. तर आता आपण बघूया कशा प्रकारे खोबऱ्यापासून तेल काढतात ते. तर कशा प्रकारे इकडून तेल येतं ते आपण पुढे बघणार आहोत. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत बाबू वाडकर, ज्यांचा हा घाणा आहे. तर किती वर्ष झाली तुमच्या या घाण्याला?
त्रेसष्ट पासून त्रेसष्ट पासून.
एकोणीसशे त्रेसष्ट पासून. अच्छा. तर बऱ्याच प्रकारच्या मशीन आहेत इकडे आणि त्यात ही खोबऱ्याची मशीन. तर आता हे आपलं खोबरं लावणार आहेत, खोबऱ्यापासून तेल काढणार आहोत. तर बघूया कशा प्रकारे तेल निघतं ते. तर मित्रांनो, हे खवट खोबरं आधी टाकणार आहोत, म्हणजे चांगलं तेल नंतर आपण काढणार आहोत. तर बघूया कशा प्रकारे तेल काढतात ते. मशीन सुरू झाली आहे आता. तर मित्रांनो, आता इकडे ही मशीन सुरू झाली आहे. हे बघा, फिरते हळूहळू. तर मित्रांनो, आता हा छोटा इकडे खोबरं टाकतोय. टाक. हे बघा, इथं खोबरं टाकतात. मला वाटलं वरती खोबरं टाकतात, पण हे बघा इकडे खोबरं टाकतात.
तर मित्रांनो हा छोटा बघा इकडे काम करतोय, त्या काकांचाच मुलगा आहे. आणि इकडे हे खोबरं टाकलं जातं. भीती नाही वाटत तुका? भीती नाही, सवय हा. आपण काम करतो इकडे बघा, घाबरत नाही अजिबात, पण खूप सांभाळून करावं लागतं काम. तर काका पण लक्ष देतात इकडे. तर इकडून बघा आता तेल बाहेर येत आहे. सुरुवातीला आम्ही खवट खोबरं टाकलंय, त्यामुळे तेल थोडं काळसर येऊ शकतं, पण बघूया. इकडे पेंड येते, हे बघा. तर इकडे तेल यायला सुरुवात झाली आहे बघा. तर मित्रांनो इकडे बघा ही पेंड येते आणि एकदम पातळ पातळ अशी पेंड आहे. जो शेंगांचा घाणा आहे तिकडे, तर त्याच्यामध्ये मोठे मोठे असे भाग येतात. तर हा एकदम चपातीसारखा भाग येतोय. तर इकडे आता जोरात तेल यायला सुरुवात झाली आहे, बघू शकता. आणि शुद्ध तेल येतंय आता. तर या ताई आता इकडे खोबरं टाकतायत. तर आता आपण आलोय दुसऱ्या घाण्यावरती. तर याच्यावर शेंगा लावतो काय?
हा, याच्यावर शेंगा लावते खड्याची पेंड काढण्यासाठी ह्याच्यावर.
हा, तर इकडे या शेंगा आहेत बघा. तर आता थोड्या वेळात इकडे शेंगा पण लावतील. तर त्याचं तेल कसं येतं ते पण आपण बघणार आहोत. तर हे बघा इकडून हे तेल बाहेर येतं. मित्रांनो या घाण्याच्या आजूबाजूचा परिसर बघा एकदम भारी आहे. पावसाळ्यात मी एकदा आलेलो तेव्हा पूर्ण हिरवंगार होतं इकडे सगळं. आणि इकडे हा घाणा आहे बघा. तर मित्रांनो जे खवट खोबरं होतं त्याच्यापासून एवढं तेल निघालंय. तर हे आता ओतून घेऊया.
तर मित्रांनो इकडे छोटे फणस नेत आहेत. तुझं नाव काय?
निमिष.
आहेत राहता हयलोच तू विरणीवरचं?
हा. हो.
फणस काय नेत आहेत?
घराकडे.
भाजी आहे.
हो.
इकडे पण हे बघा फणस बांधता. तुझं नाव काय?
हो. दुर्वांग.
तू पण आयलो?
हा.
तू पण आयलोच?
हो.
तो बघा भाजी एक नेतात, भाजी एक नेतात ना?
हा. हो.
गाडी रे गाडी भारी आहे. खायची आहे का?
हो.
खयसून काढलात फणस?
हा, पडलेले.
हो हो बघा हे हळूहळू जा, ह्यो रायडरच आहे रे.
पडलेले.
तर आता आमचं चांगलं खोबरं लावलं जातंय, बघूया. तर मित्रांनो आता इकडे चांगलं खोबरं लावलं जात आहे. तेल बघा एकदम शुद्ध आहे, एकदम नॅचरल, कुठल्याही प्रकारचं रसायन नाही किंवा काही नाही.
हॅलो. पाणी. हा. नाही.
तर मित्रांनो हा छोटा आहे तो पेंड जमा करतोय, इकडे पेंड येते आणि ही इकडे या पिशवीमध्ये आम्ही भरतोय. तर मित्रांनो इकडे ही पेंड पडते ना, ही एकदम चांगली पेंड आहे, म्हणजे एकदम शुद्ध नारळापासून आलेली. तर ही तुम्ही अशीच खाऊ पण शकता, याच्यामधले तेल गेलंय फक्त. तर मित्रांनो पेंड खाऊन बघूया कशी लागते ते. खोबऱ्यामधील सगळं तेल गेलंय आणि हा फक्त सुका भाग आहे, एकदम मस्त लागतोय. तर या पेंडीपासून खूप काय काय बनतं, म्हणजे हे डायरेक्ट पण खाऊ शकतो, याची चटणी पण होऊ शकते आणि जर खराब असेल तर गुरांसाठी त्याचा चारा पण होतो. तर मित्रांनो आईला देऊया पेंड आणि बघूया कशी लागते तिला ती. हे खाऊन बघ, कसा
ना ना चटणी भारी व्हायची. लसूण लसूण चटणी बनवायची, भारी होतली,
काय लसूणची चटणी, याची
भारी होता.
लसणीची चटणी बनवायची बोलते, मस्त लागते एकदम ना. तर आता हे शुद्ध तेल आता या कॅनमध्ये ओततोय. तर मित्रांनो खोबरं लावून झालंय आणि या पिशवीमध्ये आम्ही पेंड भरली आहे आणि या कॅनांमध्ये आम्ही तेल भरलंय. बघू शकता, एक पूर्ण भरलंय, दुसरं थोडं अर्ध आहे आणि तिसरं हाफ आहे. तर मित्रांनो इकडे भुईमुगांच्या शेंगांचं तेल काढलं जातंय. तर या घाण्यावरती हे तेल काढलं जातंय, बघू शकता. अ, वरती इकडे शेंगा टाकल्या जातात आणि हाताने अशा प्रकारे ते, अ, घेतले जातात. आणि इकडे ही पेंड आहे आणि याचे मोठे तुकडे आहेत, बघू शकता तुम्ही. आणि इकडे शेंगा आहेत या. तर तेल घेऊन आता आम्ही घरी चाललोय. आता आई आतमध्ये तेल आणि पिशव्या वगैरे ठेवते. मित्रांनो चोपन्न किलो खोबरं होतं आणि त्याचं जवळजवळ तीस लिटरपेक्षा थोडं जास्त तेल आलंय आपलं. तर मित्रांनो व्हिडिओ इथेच संपतोय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.